राज्याच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावी बोर्ड परीक्षेची सुरुवात शुक्रवारपासून सुरू झाली. शहरातील हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये दहावीची परीक्षा देणाऱ्या नऊशेहून अधिक विद्यार्थ्यांना सकाळी दहा वाजता प्रवेश देण्यात आला. तत्पूर्वी शाळा समितीचे अध्यक्ष राजेश पटवर्धन, प्राचार्य प्रकाश कांबळे, ज्येष्ठ पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने, पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार आदींसह संस्थेचे पदाधिकारी, सदस्य, शिक्षक, शिक्षिका यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांचे बँडच्या पथकाने जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर कॉपीमुक्त परीक्षा अभियानासाठी शिक्षकांनी आलेल्या विद्यार्थ्यांची कसून तपासणी केली. दरम्यान शुक्रवारी मराठीचा पेपर होता. पेपर देण्यासाठी सहा अंध, सहा मूकबधीर असे एकूण बारा दिव्यांग विद्यार्थी आपल्या रायटरसह दाखल झाले होते. त्यांचे देखील स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. दरम्यान याबाबत प्रशालेचे प्राचार्य प्रकाश कांबळे यांनी अधिक माहिती देताना शांततापूर्ण वातावरणात परीक्षा होण्यासाठी प्रशाला तसेच यंत्रणा सज्ज असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचे सांगितले. एकंदर दहावीच्या बोर्ड परीक्षेला शांततापूर्ण वातावरणात सुरुवात झाल्याचे चित्र दिसून आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.